आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
मंगळवारी आमणापूर येथील प्रसिद्ध भावईउत्सव. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील भावईउत्सव हा 12 बलुतेदारांचा खेळ प्रसिद्ध आहे. मंगळवारी 24 जून रोजी हा भावईउत्सव संपन्न होणार आहे. सोमवारी संध्याकाळी महादेव मंदिरात झालेल्या 12 बलुतेदारांच्या बैठकीत याबाबत रूपरेषा ठरली आहे. पूर्वी ग्रामीण भागात ज्येष्ठ अमावस्यापर्यंत शेतकरी पेरणी व शेतीची कामे उरकून निवांत असत. यावेळी 12 बलुतेदार एकत्र येत या खेळाच्या माध्यमातून धान्य व वर्गणीच्या स्वरूपात बैत कर गोळा करून ते मानाप्रमाणे 12 बलुतेदारांमध्ये वाटले जाते. सध्या पिसुळा काढणे व जोगा जोगणीची शर्यत हे दोनच खेळ सुरू होते. काही हौशी तरुणांकडून सोंगे काढणे हा खेळ पुन्हा सुरू करण्यात आला आहे. भावई या खेळाची सुरुवात दिवा काढणे या प्रकाराने होते. महादेव मंदिरात भावकाईच्या मूर्तीसमोर गतवर्षी मातीच्या भांड्यात घालून कणकीचा दिवा पुरलेला असतो. याखाली दोन नाणीही ठेवलेली असतात. हे उकरून काढल्यावर त्यात जो कीटक निघेल त्यावर या वर्षाचा पावसाचा अंदाज समजतो. जर बेडकी किंवा पांढरा गाढव किडा निघाला तर हंगामात जास्त पावसाची शक्यता असते, तर कोष्टी निघाला तर कमी पाऊस, तर वाणी किडा निघाला तर मोजून मापून म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस असतो. यामध्ये सध्या जी नाणी उपलब्ध आहेत ती तांबडा 1 पैशाची असून एक नाणं कैलासवासी कुंडलिक व्यंकट पाटील तर दुसरे नाणे कैलासवासी तुकाराम आंबोजी पाटील यांचे आहे. सकाळी महादेव मंदिरात 12 बलुतेदारांची बैठक जमल्यावर जुना दिवा काढतात तसेच नवा दिवा बनवतात. याचवेळी जोगणा जोगणी कोण होणार हे ठरते व तो कणकीचा दिवा मानाच्या कुलकर्णींच्या घरी वाजत नेतात. यानंतर पिसुळा काढला जातो. पिसुळा परीट व नाभिक समाजाचा असतो. कमरेला घुंगरमाळ व लिंबाचा पाला अडकवून अंगाला पांढरा काळा रंग फासून दारोदारी उंबरठ्यावरचा तांब्या लवंडत व पान सुपारी दक्षिणा उचलत हा पिसुळा गावभर फिरतो. तो प्रत्येकाच्या दारात लिंबाचा पाला टाकतो. पिसुळा म्हणजे देवीचे हेर.
संध्याकाळी जोगणा जोगणी शर्यतीचा मुख्य कार्यक्रम असतो. जोगण्याचा मान नाभिक समाजाला तर जोगणीचा मान कुंभार समाजाकडे असतो. तर सर्व बलुतेदार काठ्या, कुऱ्हाडी, तलवार, घोड्यासह शस्त्र सज्ज असतात. गावगाड्यातील कुंभार, नाभिक, माळी, तराळ, रामोशी, दलित, सुतार, जंगम, ब्राह्मण, मराठा, परीट, गुरव व कोळी हे समाज एकत्रित येऊन हा लोकोत्सव साजरा करीत असतात. यामध्ये पोलीस पाटील, राडे फडणे, उगळे, कुलकर्णी, सुतार पाटील यांना पंचाचा मान आहे. सामाजिक एकतेच्या उद्देशाने प्रत्येक पोटजातीस एक विशिष्ट जबाबदारी देऊन या खेळात समावेश केल्याचे दिसते, अशी माहिती संदीप नाझरे यांनी दिली. या लोकोत्सवानिमित्त घरोघरी पुरणपोळी करून नवे पै-पाहुणे बोलवले जातात. तसेच शर्यत पाहण्यासाठी परिसरातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित असतात.